टेंभुर्णी शिवारात एका बावीस वर्षीय तरुणाने लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना तीस मार्च रोजी सकाळी उघडकीस आली. निवृत्ती नामदेव सवंडकर, राहणार टेंभुर्णी असं मयताचे नाव आहे. त्याच्या खिशात चिठ्ठी आढळल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. वसमत तालुक्यातील टेंभुर्णी येथील निवृत्ती सवंडकर हा मागील काही दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून निराश होता. आंदोलने करूनही आरक्षणाचा प्रश्न निकाली लागत नसल्याचे तो बोलून दाखवत होता, असे नातेवाईकांनी सांगितले. तीस मार्च रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास निवृत्ती सवंडकर याने टेंभुर्णी शिवारातील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती हट्टा पोलीस ठाण्यात मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, फौजदार सतीश तावडे, कृष्णा चव्हाण, शेख असेफ यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. मयताच्या खिशात चिठ्ठी सापडली असून त्यात मराठा आरक्षण मिळत नसल्यामुळे आत्महत्या करीत असल्याचा उल्लेख असल्याची माहिती आहे. या घटनेप्रकरणी हट्टा पोलीस ठाण्यात नोंद घेण्याची प्रक्रिया सुरू होती.